तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. ए तर चला चाललंय. मम्मी तर काय करती?
पीठ मळून घेते ना, चपात्याची तयारी.
पीठ मय. हा,
स्वयंपाक आहे का काय सुट्टी मला स्वयंपाकाची?
मम्मीचे चालल्या चपात्या. तर एवढा सगळा स्वयंपाक आहे, आमरस आहे, वांग्याची भाजी आहे. तरी दादाचं म्हणणं आहे मस्तपैकी खिचडी भात बनवा. त्याला आमरस अजिबात नाही आवडत, त्याच्या लय मागण्या असतात.
हा, सगळ्याला आंब सगळ्याला आंबे आवडते आणि ह्याला आंबा आवडत नाही. हा, कुठून आले ग?
हा, मिस्टरांना पण नाही आवडत.
हा
त्या ह्यांचं सेम चॉईस भाऊची. आणि पुरणपोळी एवढी आवडत नाही आणि आमरस नाही आवडत.
हा,
माणसाला किती आवडतं, आवडीने खातात आमरस, परत पुरणपोळी. ह्यांना दोघांना
अरे पुरणपोळी आहे म्हणा आपण येतो, पण आंबे काही सीझन वाईज खायची वस्तू आहे ना.
सणासुद. हा
मग आता खिचडी बनवा. माणसाला दिवसेंदिवस काय होतं का सगळ्या गोष्टी?
मम्मी, मी करते चपात्या, मी करते चपाती, तू कर भाजी.
हं?
चला आता मी आज चपात्या करत आहे मस्तपैकी. काय मी व्हिडिओ काढीत बसले.
तिथे ठेव.
थांब, आपण कॅमेरा सेट करू, मग गप्पा मारू. ते करते चपात्या मी. मला बघा केला पसारा.
रुपाली ताईचा मूड झालाय चपात्या करायचा.
मला पुरीमुळे काय सुचू द्याय नाही. तुम्ही बघितलं कर्जतला असताना मला किती काम केलं मी, किती काय काय केलं, सगळं काम माझ्याकडे होतं. संध्याकाळी जी स्वयंपाकाला लागायची थेट मला नऊ वाजायची स्वयंपाकाला. एकटीच होती त्यावेळेस, ताई नाही, प्रीती नाही. आणि इथं आलं म्हटलं मम्मीला थोडी मदत करा, की पोरगी तर शिपूट म्हणूनच माझ्या पाठीमागे दे.
ती त्यांना माहिती आहे तिथं तर आजीला मदत, तिकडच्या आजीला आराम द्यायचा, इकडच्या आजी करीना काम किती केलं तर, आहे का नाही?
हा, आणि त्यात मम्मीला असं नाही की घरी बसून आहे तिला.
अरे त्या चपात्या नीट ठेवते
तर आता शिया झाल्यात, काल जास्त चपात्या झालं माझ्याकडून, तर शिया पडल्यात. गाय येत असते आपली.
गायला द्यावं लागतं. हा ना.
तर उचलते ग गुडगल.
अरे बाबू, अरे एक एक गोळा करतो रे, तसं लय गुण करतो टिलम्या.
जा बाबू दे, तू कर एका गॅसवर वांग्याची भाजी, नाही तर खिचडीची तयारी कर.
हा करते, चल. करते.
दे का
खिचडी भात बनवायचा आहे दादाला.
त्याच्या मागण्या लय असतात.
भाजली का बघ ना, ठेव तिथं.
भाजले ना, करते पटापटा.
करा तिकडच्या चांगल्या जाडजूड चपात्या करा.
ए झाडझूड नसते ते माझ्या, पातळ असतात, त्यांना माहिती आहे ना.
त्यांना माहिती आहे पोरींना किती फॅमिलीतले तर चपात्या कशा असतात फॅमिलीतल्या. हा,
त्या दिवशी प्रीतींचे कुठेच नव्हतं, सगळं स्वयंपाक मी एकटी करायची संध्याकाळचा, ते पण चिकनचा मटनचा.
ती सोपी भाजी आहे. आता बघा खिचडी नॉनव्हेज मध्ये मटण भाजी असलं, पांढरा व्हाईट भात असला चालला. आता आपल्याला ही खिचडी भात बनवायचा.
बरं उद्या तुला सासरला जायचंय. तिकडे गेल्या मुंबईला गेल्या रुपाली ताईला परत घर आवरायचं, लय काम पडलं बाबूला, लय काम पडत.
हा हा
नाही स्त्रीने कामात कंटाळा नाही केला पाहिजे, मला पण एवढं कळत. कामाचा आळस नाहीच पाहिजे. आता लय पातळ पण नको करू,
नाही बरोबर आहे.
बारीक कर गॅस.
कोणाला दूधवाले आले, दूधवाले आले, घे दूध.
दूधवाले आले. दूध दुधाचं पातेलं कुठे ताई?
बघ ना खाली असं. त्या दिवशी तांब्यात दूध घेतलं ते खराब झालं.
अरे रे रे रे, हा घे ना. हा वाटलं दूधवाला. नाही ठेवू. बरं बरं चालेल.
हा दुधाचं पातेलं आता शोधून ठेव, मग दोन पातेले लागतील.
चांगले शेका चपात्या.
हा काय ग?
हा राहू दे, चट बंद होईल.
हा झालंय. त्यांनी पातेले दिले का?
दिले.
राहू दे, त्यांना भूक लागली आता पप्पांना, म्हणून मी पटापटा करू लागते म्हणून.
कुठे दुधाचं पातेलं?
अगे दूध नाचत ना त्यांचं,
बाबू
ते खराब नाही करत होतं. ही जाऊन दे मम्मी, डोक्यात घातलं होतं दूध नाचत बाबू.
काय केलं? पातेलं काय डोक्यात घालायचं?
आपलं शोधून ठेव.
आपलं पातेलं काय झालं दुसरं स्टीलचं?
धर हे.
हा.
अगं मम्मी तू चुकीचं करते. आमरस याच्यात दुधाचं दुधाचं याच्यात हे, मग त्याच्यामुळे दूध नासत. त्या दिवशी दूध तसंच नासलं, तांब्यात दूध घेतलं नासून गेलं, सापडलंच नाही लवकर. आपण तिकडे राहायचं मम्मी, त्या आईच्या मम्मी त्यांचं दूध घ्यायचं आहे का नाही ग?
हम्म.
त्या पुढं जायचं त्यांच्या मम्मीकडे जायचं कधी कधी. चला करते स्वयंपाक, मारूया उर्वरित गप्पा.
चला चाकू देत आहे, चाकू चाकू द्या काकू.
पप्पांना भूक लागली आमच्या, सकाळचे जेवते ते. सकाळी जेवले होते का नाही काय माहिती मला.
मी इकडं नगरहून तुम्हाला प्रश्न पडला असं मी कस काय इकडं आले परत, सासरी सासरी गेलते परत इकडे का आले, त्याचं कारण पण तसंच आहे.
त्यांचं कारण त्याचं कारण खूप मोठं आहे.
<laughs> अचानक आले.
अरे काय सासर तुमचंच आहे, ते माहेर तुमचंच आहे, यायला पाहिजे. त्याला काय काय एकदा लग्न झालं की मुली नुसत्या डगमगतेच, मुलींचा कटाळच करते. ती म्हण आहे लेक कणगीवाणी खपती आणि नाही सून कणगीवाणी खपती आणि मुलगी बनगीवाणी खपत नाही, असं जुन्या लोकांची म्हण आहे.
काय मला कारण इकडं आहे ना, तिकडं कर्जतच्या गाडीला लय गर्दी असती आणि इकडून कसं पप्पांनी रिझर्वेशन केलं उद्याचं, त्याच्यामुळं हे कारण आहे. पटकन मला कसं गर्दी नसली पाहिजे, मुलींचे हाल नाही झाल्या पाहिजे.
हा ना, लय लांबचा प्रवास आहे.
हम्म.
रुपाली ताई म्हणते मला मम्मी माझ्या संग भांडती बघा रुपाली ताई पोरींनो, मला इतक्या लांब का दिलं? आता बघा इतक्या लांब का दिलं मम्मी, मी जवळ असते तर लवकर आले असते आठ आठ दिवसानं.
आठ तास लागतो जायला, किती कंटाळा येतो प्रवास.
हा ना, लय लांबचा प्रवास आहे मुंबईचा. आणि आम्हाला पण आता झाल्या प्रत्येक गोष्ट होऊन गेल्यानंतर त्याचा पश्चाताप करून काही फायदा आहे का काय? हा, त्याचा काय उपयोग नाही ना.
तेच ना. मुंबई मुंबई काय, मुंबईला फक्त गोर होतंय माणूस घरात राहून.
मुंबई म्हणजे लय दगदगीचं जीवन आहे. हा,
हम्म. तू खिचडी काय जातो पर्यंत खिचडीची तयारी कर, म्हणजे पुरी जेवती.
मी बघते तू चपाती कशी लाटते.
ए चांगली लागते की माझी चपाती म्हणजे भारी.
टिमू ए टिमू, अरे बापरे, सगळे फिनिश केले काय? व दुखले बाबा, नको ले खाऊ.
अयो तुला शिशी आली मग झाले हे प्रांजलचं पोट झाले काय झाले का काय कळा नाही, दोनदा तीनदा गेली
थोडं थोडं शी आली बाबू, परत आली होय.
नाही ना,
मला फक्त बोर होत.
बोर होतोय.
वरती न्यायचंय ना
मग आज पप्पाने रिमोट घेतलाय, त्या पप्पा आल्यापासून सगळं सारखं टीव्ही चाललाय त्यांचा.
प्रांजलला, ती बघायची तिचं काय असते मोटू पतलू का काय.
हा त्याच्यामुळे तिला बोर व्हायला लागले. तर चला करते पटकन चपात्या.